राष्ट्रीय स्कूल बँड स्पर्धेमध्ये अहिल्यानगरची संजीवनी सैनिकी शाळा ही देशामध्ये प्रथम आली आहे, तर मुंबईच्या डॉन बॉस्को शाळेला तृतीय क्रमांक मिळालेला आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून नॅशनल स्कूल बँड स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी आपल्या शिस्तबद्ध संचलनानं आणि सुरावटींनी राजधानी दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या पराक्रमाचा झेंडा हा फडकवलेला आहे. नवी दिल्लीतील नॅशनल बाल भवन इथं या स्पर्धा संपन्न झाल्या. या महाअंतिम फेरीमध्ये मुलांच्या ब्रास बँड गटामध्ये अहिल्यानगरमधील Kopargaon इथल्या संजीवनी सैनिकी शाळेनं देशामध्ये प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदकावरती नाव कोरलंय. तर मुलींच्या ब्रास बँड गटाच्या मुंबईच्या डॉन बॉस्को हायस्कूलनं देखील राष्ट्रीय स्तरावरती तृतीय क्रमांक पटकावत राज्याचा गौरव हा वाढवलाय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.